हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. काय म्हणताय, पोपटी खायची आहे, गावी जायला जमत नाहीये आणि कशी बनवायची माहिती नाहीये? अहो मग ही रेसिपी फक्त तुमच्यासाठीच आहे. तर आज आपण ही पोपटी अगदी कुकरमध्ये बनवणार आहोत आणि ती कशी बनवायची, त्यासाठी काय जुगाड करणार आहेत तर तो सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हे पहा किती छान असं हे आपलं भाजी, हे चिकन सगळं झालेलं आहे. तर तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. मैत्रिणींनो, आज आपण वेगळी अशी एक रेसिपी बनवणार आहोत. तर ही तुम्ही गावाकडे अगदी छान असं खाऊ शकता, पण आपल्याला जर शहरात करायची असेल तर आपल्याला सगळ्याच वस्तू यामध्ये मिळतात असं नाही. तर आज मी तुम्हाला जी रेसिपी बनवणार आहे ती अगदी सोप्या पद्धतीने आणि आपल्या घरामधल्याच वस्तू, फ्रीजमध्ये ज्या वस्तू असतील त्या वापरूनच बनवणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, खूप सारा पुदिना घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. तर हो, आपण आज पोपटी बनवणार आहोत आणि ती सुद्धा कुकरमध्ये बनवणार आहोत, कारण आपल्याला चुलीवर बनवायला जमणार नाहीये, म्हणून आपण अशा प्रकारे, पण चव तीच राहणार आहे. चला तर मग यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. इथे मीही चिकन घेतलेलं आहे, हे चारशे ग्राम आहे. इथे दोन चमचे दही घालतीये. आताच यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. हळद अर्धा चमचा, गरम मसाला एक चमचा, लाल तिखट दोन चमचे. तुम्हाला तिखट किती हवं त्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. आला आणि लसूण याची पेस्ट एक चमचा घातलेली आहे. चवीनुसार मीठ, एक चमचा चिकन मसाला. सर्व मसाले घालून झालेले आहेत. आता हे मिक्स करून घेऊया.
आणि हे आपल्याला जर जमणार असेल तर चांगलं एखादा तास म्हणजे अर्धा ते एक तास छान असं मॅरिनेट करून ठेवायचं आहे, म्हणजे आपले मसाले यामध्ये छान असे मुरतात. हे मॅरिनेट केलेलं आपण अर्धा तास बाजूला ठेवूया आणि बाकी तयारी करून घेऊया. इथे मी तुरीच्या आणि वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत, ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि हे बटाटे घेतलेले आहेत. यांना असे दोन काप देऊन घेते. आता यामध्ये तुम्हाला जे आवडत असेल तर त्या तुम्ही भाज्या घालू शकता, मका च्या शेंगा अशा प्रकारे हे घालू शकता. तर मी यामध्ये हे घालणार आहे. आता आपण कुकरची तयारी करून, तर इथे मी हा कुकर घेतलेला आहे. आता यासाठी आपल्याला भांबुर्ट्याचा पाला लागतो, पण आपल्याकडे तो नाहीये, म्हणून मग मी एक जुगाड करणार आहे. तर त्यासाठी इथे मी असा हा खाली पुदिन्याचा पाला, कोथिंबीर आणि कढीपत्ता घालणार आहे, पण याच्याने तुमची चव अजिबात बदलणारी नाहीये. इथेच मी ह्या शेंगा घालून घेते, हे पहा. आणि यामध्ये आता आपल्याला थोडंसं ओवा घालून घ्यायचं आहे, म्हणजे हे सगळं आपल्या पचनाला हलकं होतं. आणि इथे अजून हे मी हे जे आपण पूर्ण मीठ असतं, खडा मीठ, तर ते घालणार आहेत. हे पहा, जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते यावर घालून घेणार आहेत. हे पहा, आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे म्हणून आपल्याला जे खडा मीठ घालणार आहेत तर ते बेतानेच घालायचं आहे, पण शेंगांना आणि बाकी साहित्यामध्ये ते लागून जातं. हे पहा, न घालून घेते, म्हणजे याला वेगळा असा मसाला करायची गरज पडत. यावर आता वरून सुद्धा शेंगा घालून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे मका सुद्धा वापरू शकता. आणि परत आपल्याला इथे थोडंसं ओवा घालून घ्यायचा आहे, अगदी थोडं आपण मीठ घालून घेणार आहेत. आणि आता वरून आपल्याला हा पुदिना अशा प्रकारे घालून घ्यायचा आहे. आपल्याला यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाहीये. हे पहा, आता आपण कुकरला शिटी लावून घेणार आहेत आणि कुकरच्या तीन शिट्या घ्यायच्या आहेत. तर गॅस सुरू केलेला आहे आणि आता आपण कुकरच्या तीन शिट्ट्या घेऊया. मी आता गॅस मीडियमवर ठेवते.
तर हे पहा, कुकरची शिट्टी झालेली आहे. आता आपण ओपन करून पाहूया. हे पहा, ही झाले की नाही मॅजिक. तर हे पहा, ही अगदी सुंदर अशी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, आता आपण ही काढून घेऊया. तर यामध्ये आपण हा जो पुदिना आणि ही पानं घातलेली आहेत ती काढून घ्यायची आहेत. हे पहा, अशा प्रकारे मसाला सुद्धा याला अगदी छान असा लाग लागला जातो. हे पहा, तर तर हे पहा, इथे आपल्याला फक्त जर आपण जी मटक्यामध्ये करतो तर त्यामध्ये पाणी शोषलं जातं, त्याच्यामध्ये माठामध्ये ते पाणी ॲब्झॉर्ब केलं जातं, यामध्ये थोडं पाणी राहतं. तर अगदी तुम्हाला असं नको पाहिजे असेल, ड्राय करायचं असेल तर तुम्ही यामध्ये चा चाळणी ठेवून त्यावर असं करून घेऊ शकता. हे पहा, हे काढून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपलं हे सुद्धा पूर्ण छान असं शिजलेलं आहे. हे पहा, बटाटा सुद्धा छान झालेला आहे, शेंगा सुद्धा आणि चिकन तुम्ही पाहू शकता. हे पहा, तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. हटके आणि युनिक रेसिपींसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.